भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. या ताईंचा 11 गुरुवारचा जो अनुभव आहे तो ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामींची कृपाही कळणार आहे. चला तर मग विलंब न करता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेला स्वामींचा 11 गुरुवार या व्रताची प्रचिती आज येथे सांगणार आहे. तसे स्वामींनी जीवनामध्ये खूप छोटे मोठे अनुभव दिले, पण हे अनुभव जे दिले ते खरंच मला मी कधीही विसरू शकणार नाही. मी आता जवळपास 1.5 वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे. ज्यावेळेस मला स्वामींची खरंच अत्यंत गरज होती त्या वेळेतच स्वामींनी माझा हात पकडला. मी स्वामींची नित्यसेवा रोज घरी करत असे, तसेच गुरुवारी मठातही जात असे. त्यामुळे रोजचं येणं जाणं असल्यामुळे मठामध्ये माझ्या तिथे खूप ओळखी झाल्या आणि महिला सेवेकऱ्यांबरोबर ओळखी झाल्यानंतर त्यातील एक माझी खूप बेस्ट फ्रेंड बनली. तिने मला स्वामींच्या 11 गुरुवार व्रताविषयी माहिती सांगितली. तू हे करून बघ, तुझ्या जीवनातील ज्या समस्या आहेत त्या स्वामी कमी करतील असे म्हणले. त्यावेळेस मी खूप मानसिक डिप्रेशनमध्ये गेलेली होती. त्याच वेळेस आर्थिक परिस्थिती माझी ही खूप खालाकीची झाली होती. घरामध्ये खायला देखील काही राहिलं नव्हतं. मुलांचे शिक्षण वगैरे, मिस्टरांचं जे पेमेंट होतं त्यामध्ये काहीच आमचं हे होत नव्हतं. त्यामुळे मी खूप म्हणजे खूप विचारात होती. त्यावेळेस मी म्हटलं चला, त्यांनी सांगितलंय तर स्वामींची इच्छा असेल आपण 11 गुरुवार व्रत हे करायला सुरुवात करूया. म्हणून मी बुधवारीच मठामध्ये गेली आणि स्वामींना हार, खडीसाखर, नारळ, दक्षिणा वगैरे ठेवून विनंती केली की 11 गुरुवार व्रत करत आहे ते तुम्ही माझ्याकडून करून घ्या असं मी स्वामींना विनंती केली आणि घरी आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठली आणि स्वामींना छान अभिषेक वगैरे घालून मी पूजा मांडणी केली आणि माझ्या 11 गुरुवार व्रताला सुरुवात केली. मी पहिल्या दिवशी संकल्प केला की मला काहीतरी जॉबचं ऑफर येऊ द्या, कुठून तरी मला जॉब मिळू द्या, असं मी स्वामींना सांगितलं. त्यावेळेस मी पहिला गुरुवार माझा हा खूप छान गेला आणि त्याच दिवशी संध्याकाळी रात्री मला एका संस्थेकडून फोन आला की तुम्ही मुलांचे क्लास घेता का? त्यावेळेस मी कुठलाही विचार न करता लगेच हो म्हटले. पेमेंट देखील खूप कमी होतं, 2-2.5 हजारच होतं, पण मला याच्यातून बाहेर पडायचं होतं. जे मानसिक त्रास होता, जो डिप्रेशन होतं, त्यामधून मला बाहेर पडायचं होतं. त्यासाठी मी लगेच हो म्हटली. हो म्हटल्यानंतर ते समोरून देखील मला तयार झाले. मग मी तेथे जाण्यासाठी तयार झाले. असेच माझं चालू होतं. त्यानंतर माझा दुसरा गुरुवार झाला. दुसऱ्या गुरुवारी देखील खूप छान पूजा झाली आणि ज्यावेळेस मी म्हणत होती स्वामींना की स्वामी काहीतरी करा, त्यावेळेस माझं जेव्हा मी शिक्षण मला पुढे घ्यायचं होतं, पण लॉकडाऊनमुळं 2 वर्ष माझं शिक्षण हे खंडित झालं होतं. खंडित झाल्याकारणाने मी पुन्हा ॲडमिशन घेतलंच नव्हतं आणि त्या शाळेतून मला कॉल येईल हे असं मी कधीही विचार स्वप्नात देखील केला नव्हता की असं होईल. पण दुसऱ्या गुरुवारी मला तेथून कॉल आला की ताई तुम्ही इकडे येता का आणि तुम्ही शिक्षण पण पुढचं करा आणि मुलांना शिकवा, असं तिथून मला ऑफर आली. त्यावेळेस देखील मी कुठलाही विचार न करता लगेच हो म्हटली आणि तिथून पुढे माझं सुरू झालं. पण तिथे देखील पगार हा खूप कमी होता. मग मी मुलांचे ट्युशन पण घ्यायची आणि तिकडे पण जाऊ लागली. त्यावेळेस तिथेही पगार कमी होता. मग आता तिसऱ्या गुरुवारी मी स्वामींना विनंती केली की स्वामी मला शारीरिक देखील खूप प्रॉब्लेम होते, माझं अडचण चालू होती. त्यावेळेस स्वामींना म्हटलं, स्वामी तुमच्या सेवेमध्ये कुठलीही खंड पडू देऊ नका, माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या आणि माझ्या शरीरात जी बाधा आहे, जो आजार आहे तो तुम्ही दूर करावा, ही स्वामींना विनंती केली. आणि खरंच आश्चर्य, शुक्रवारपासून माझा तो सर्व त्रास हा बंद झाला. गुरुवारची पूजा झाली आणि शुक्रवारी त्रास बंद झाला. आणि माझा 8वा 9वा गुरुवार होता. त्या गुरुवारी संस्थेकडून मला कॉल आला. पेमेंट तर फार कमी होतं, फार म्हणजे फार कमी होतं. त्यामध्ये मी तयार झाली होती. पण कसं मी स्वामींना विनंती करायची की स्वामी पेमेंट फार कमी आहे, कष्ट तर फार आहे, तुम्ही बघता आहात माझी किती धावपळ होत आहे, मी घरचं आवरून तुमची सेवा करून तिकडे जात आहे, तिकडे मला खूप वेळ व्हायचा आणि मुलांना देखील वेळ मिळत नसायचा द्यायला. त्यामुळे <coughs> स्वामींना विनंती केली की स्वामी काहीतरी करा आणि पेमेंट तरी वाढवा असं म्हणत होती. त्याच वेळेस माझा आठवा गुरुवार जेव्हा होता त्यावेळेस संस्थेकडून कॉल आला की ताई तुमचं इन्क्रीमेंटचा विचार संस्था करत आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि जॉबवर कंटिन्यू हजर राहा, कारण मुलं तुमच्यासोबत खूप जोडली गेलेली आहे आणि मुलांना तुमचं शिकवणं फार आवडतं. असं ज्यावेळेस ते म्हटले त्यावेळेस मला माझ्या आनंदाला हा पारावार राहिला नाही. कारण जे अशक्य होतं ते शक्य झालं. कारण एवढ्या दिवसाचे जे जॉब करतात त्यांना असं होत नाही आणि मी फक्त थोडेच दिवस झाले तिथे जात आहे आणि तिथून मला इन्क्रीमेंटची ऑफर येत आहे. त्यावेळेस वाटलं की नाही, हे फक्त आणि फक्त स्वामींनी केलं, स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली. जे काही करतात ते स्वामीच करता, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. खरंच माझ्या ज्या संकटाचा भयंकर काळ होता त्या काळामध्ये माझ्या स्वामींनी माझी क्षणोक्षणी साथ दिली आहे. जर स्वामी माझ्या जीवनात आले नसते स्वामी भक्तांनो, तर खरंच मी आज खूप डिप्रेशनमध्ये तुमच्यासोबत बोलतसुद्धा नसते, कारण खूप भयानक परिस्थिती आमच्यावरती ओढवली गेली होती. सर्व बाजूनी रस्ते हे बंद झाले होते, कुठेच मार्ग आम्हाला सापडत नव्हता. मिस्टर देखील आता स्वामी सेवा करू लागले आहे आणि मुलांना देखील स्वामींची महती कळू लागली आहे. माझे मुलं देखील आता स्वामींच्या मठात जाऊ लागले आहे आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आहे. आमच्या आयुष्यामध्ये जे बदल घडले ते फक्त स्वामींमुळे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत आमच्याकडून तुमच्या चरणाची सेवा करून घ्यावा. आमच्या घरातील प्रत्येकाकडून स्वामींनी सेवा करून घ्यावी आणि असेच कृपा आशीर्वाद प्रत्येकावरती स्वामींनी ठेवावे. कारण जे कोणी दुःखित पीडित असतात ते खरंच अंतकरणापासून स्वामींना हाक मारत असतात आणि स्वामी देखील त्यांच्या हाकेला नक्की धावून जातात. फक्त तेवढी प्रार्थना ही प्रबळ पाहिजे. स्वामींची जी प्रार्थना करायची असते ती खूप म्हणजे खूप अंतकरणापासून करा. स्वामींना खूप विनवणी करा. स्वामी येतात म्हणजे येतात, कुणाच्या रूपात येतील, काय करतील, काय चमत्कार करतील, जे आपण त्याचा विचारही केला नाही ती गोष्ट जीवनामध्ये घडते म्हणजे घडते. खूप सुंदर माझे जीवनातील हे स्वामींचे अनुभव आहे. आता मी स्वामी सेवा कधीही सोडणार नाही. स्वामींना काही जीवनात कुठलीही अडचण येऊ, स्वामी कोणतीही परीक्षा बघू, पण मी स्वामींना कधीही सोडणार नाही. आणि स्वामी भक्तांनो, तुम्ही देखील स्वामींचा हात कधी सोडू नका, कारण स्वामी जेव्हा एकदा हात पकडतात ते देखील कधीही आपल्या भक्ताचा हात सोडत नाही. पण आपणच माणूस वेडे असतो की थोडं काही मिळालं नाही की स्वामींना लगेच सोडण्याचा विचार करतो. धीर ठेवा, संयम ठेवा, नक्की योग्य वेळ आल्यावर स्वामी आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण करणार असतात. माझ्या असे आलेले हे छोटेसे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. खरंच आपल्या स्वामींची कृपा ही खूप आगद आहे. तुम्हाला देखील हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.